आपल्याला निरोप देण्यासाठी युनियनचे सर्व पदाधिकारी इथे उपस्थित झालेले आहेत. दीपक विशे साहेब युनियनचे अध्यक्ष, मंगेश आगेले उपाध्यक्ष, गणेश धानके सदस्य, योगेश सावंत खजिनदार, रामदास लोहार, प्रवीण शिंदे, रवींद्र पाटणकर, जयंत रेडकर. रवींद्र आंदोलन साहेबांचं इथे आगमन झालेलं आहे, त्यांचं आम्ही सहर्ष स्वागत करतो. नवनिर्वाचित department head manager CFD BBD Sushant Kore sir हे इथे उपस्थित झालेले आहेत. आजच्या या निरोप समारंभाच्या दिवशी आमच्या खात्यातून रिटायर्ड झालेले कैलास सिनांदा, प्रकाश बांदेलकर, विजय ठाकूर, नितीन फरमन, विद्युत चौलकर, सुनील ठाकूर आणि दिलीप गरकर यांचं इथे आज आगमन झालेलं आहे यांना निरोप देण्यासाठी. आणि त्याच्यावर प्रेम करणारे युनियनचे सर्व कॉन्ट्रॅक्ट वर्कर्स, सर्व CFDचे कामगार बंधू, त्याचबरोबर बरेच त्यांचे मित्र इथे उपस्थित झालेले आहेत. त्यांच्यासोबत त्यांचे कुटुंब इथे, सहकुटुंब इथे उपस्थित झाले. आम्ही त्यांचं सहर्ष स्वागत करतो. श्री.विश्वास आंब्रे यांच्या सपत्नी सौ वैशाली आंब्रे यांचं इथे आगमन झालेलं आहे, आम्ही त्यांचं स्वागत करतो. त्यांचा मुलगा चिरंजीव विराज विश्वास आंब्रे हे BSc IT केलेले आहेत आणि पुणे येथे एका नामांकित कंपनीमध्ये डेटा ॲनालिसिसमध्ये ते चांगल्या पदावर आहेत. तसेच सुमित विश्वास हे सुद्धा उच्च शिक्षित MBA फायनान्समध्ये आहेत आणि त्यांनी IDFC बँकेमध्ये एक चांगल्या मॅनेजरच्या पोस्टवर आहेत. यांनी यांच्या प्रदीर्घ सेवेमध्ये आपल्या कुटुंबाची धुरा वाहताना मुलांना आपल्या पायावर उभे केलेले आहे. त्याचबरोबर काम करत असताना युनियनचे पदा त्यांनी भूषवलेले आहेत. त्याचबरोबर क्रेडिट सोसायटीची पदं भूषवलेली आहेत. त्याचबरोबर कंपनी व्यतिरिक्त ते स्वामी समर्थ ट्रस्ट पण चालवतात, तिथेही चांगल्या खजिनदार पदावर आहेत. आणि त्याचबरोबर अशा बरेच त्यांच्या गावच्या पण संस्था आहेत कोकणातील, त्या सर्व संस्थेवर ते काम करत असतात. यांच्यातून त्यांना समाजसेवेची किती आवड आहे हे आपल्याला समजतं. आणि हा व्यस्त आणि व्यग्र असलेला हा विश्वास आंब्रे साहेब आज आपल्याला निरोप देऊन इथून जातोय, याचं सर्व आम्हाला दुःख आहे. पण एक आनंद असा आहे की हा आपल्याला इथून निरोप देऊन जात असताना त्याच्या मनातील जी स्वप्न आहेत, अजूनही जी काही कामं आपल्या कर्तव्यातून कामातून जे करू शकले नाहीत, ती बरीच कामं त्यांची आहेत, त्यांना ते वेळ देतील, आम्हाला त्यांचा विश्वास आहे. विश्वास आंब्रेबद्दल मी जर वैयक्तिक बोलायचं झालं, विश्वास आंब्रे हे एकदा मी त्यांना जवळजवळ 27-28 वर्षापासून ओळखतो.
मी आजपर्यंत त्यांना असं पाहिलेले आहे की एकमेकाशी कसं जुळवून घेऊन एक मधला मार्ग कसा काढायचा हा त्यांच्याकडे एक गुण आहे. कुठलाही वादविवाद असेल, मॅनेजमेंटच्या कामगारांचा असो किंवा इतर कुठलाही समस्या असतील, ह्याच्यातून एक सुवर्ण मध्य काढण्याचं जे महत्त्वाचं काम जर कोण करत असेल आजपर्यंत आमच्या खातं असो किंवा युनियनच्या बाबतीत सुद्धा असो, आणि हा विश्वास आंब्रे आणि हा असा व्यक्ती आहे की ज्यांच्यावर विरोधक पण विश्वास ठेवतात आणि त्यांचे समर्थक विश्वास ठेवतात. इतका त्यांनी कामगारांचा विश्वास इथे संपादन केलेला आहे. BT Konar त्यांचे जुने मित्र आता जिथे आलेले आहेत, त्यांचं आम्ही सहर्ष स्वागत करतो. आणि आता आमच्या खात्याचे प्रमुख श्री अंतवाल साहेब यांना विनंती करतो की श्री.विश्वास आंब्रे साहेब आणि त्यांच्या सहपत्नी सौ वैशाली आंब्रे यांना शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं सहर्ष स्वागत करायचं आहे. कोरे साहेबांना विनंती आहे की आपण पुढे यायचं आहे. कोरे साहेबांना विनंती आहे की आपण पुष्पगुच्छ द्यायचा आहे, पुढे यायचं आहे पुष्पगुच्छ देण्यासाठी. धन्यवाद कोरे साहेब. अत्यंत व्यस्त कार्यक्रमातून श्री कोरे सर आणि अंतवाल साहेबांनी वेळ दिला, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. आणि त्याचबरोबर युनियन मार्फत देणारी येणारी भेट देण्यासाठी मी शाल श्रीफळ देणारे विशे साहेब युनियनचे अध्यक्ष यांना विनंती करतो की आपण युनियन मार्फत देणारी येणारी ट्रॉफी, बुके. आगिवले साहेबांना विनंती आहे आपण पुढे यायचं आहे. महेंद्र पाटणकर आपणही पुढे यायचे साहेब. युनियनतर्फे देणार येणारी retirement आकर्षक ट्रॉफी, त्याचबरोबर शाल, श्रीफळ आणि बुके. दोघांना दोघांना शाल घालायचे आहे. जेवढं योगदान विश्वास आंब्रेचं आहे त्याहीपेक्षा चांगलं योगदान त्याला पायावर उभे करण्यासाठी वैशाली वहिनींचं असणार आहे. एक म्हण आहे, यशस्वी पुरुषामागे एक खंबीर स्त्रीचा हात असतो, त्याप्रमाणे वैशालीताई ह्या विश्वास आंब्रे यांच्या खंबीरपणे उभ्या आहेत. त्याचबरोबर आगिवले अंतवाल साहेबांना विनंती आहे की कंपनीमार्फत येणारे घड्याळ आणि कोरे साहेब आपण पण पुढे यायचं आहे. वहिनींना एक घड्याळ आणि आंब्रेंना एक घड्याळ कंपनीमार्फत देणारी भेट हे त्यांना द्यायची आहे. धन्यवाद.
Thank you. आणि खात्यातीलही आम्ही आमचे मित्र जे त्याच्यावर प्रेम करतात त्या सर्वांनी त्याच्यासाठी काही भेटवस्तू आणलेल्या आहेत. अमित सोनवणे, घनश्याम रावलो, सचिन जेदे आपण पुढे यायचं आहे. शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन CFD खात्यातर्फे त्यांचं स्वागत करायचं आहे. अच्छा. या तरुण मुलांनी आम्ही आमचे ते जोही कामगार रिटायर्ड होतोय हे तडफड करत असतात आणि धावपळ करत असतात. सर्व तरुणांचे CFDचे आम्ही हार्दिक आभारी आहोत. युनियन मार्फत योगेश सावंत यांना एक भेटवस्तू दिलेली आहे. आगिवले आणि श्री योगेश सावंत तसेच दानके आपल्याला विनंती आहे की त्यांनी एक भेटवस्तू त्यांना अर्पण करायची आहे. युनियन मार्फत देणारी येणारी भेटवस्तू. खात्यातील जेधे आणि महेश यांना विनंती आहे आपण पुढे यायचं आहे. त्यांना जे आहेर आणले घेतलेला आहे आपण महेश सिनलकर, कोर, संदीप कोर आपण पुढे यायचं आहे. महेश यायचं आहे. वहिनींना तसेच विश्वास यांना त्यांनी जो आहेर आणलेला आहे तो त्यांना द्यायचा आहे. आमचे मेंटेनन्सचे साहेब प्रभाकर राऊत साहेब उशिरा का उशिरा इथे उपस्थित झाले. प्रभाकर राऊत साहेबांना विनंती आहे की आपण पुढे यायचं आहे. आणि मेंटेनन्स खात्यातर्फे श्री.विश्वास आंब्रे यांना पुष्पगुच्छ घेऊन श्री प्रभाकर राऊत हे सहपतिज्ञाचा सत्कार करत आहे. आणि आपल्या वायर ड्रॉइंग तसेच CFDचे इन्चार्ज श्री दिनेश सावंत साहेब हे इथे आवर्जून उपस्थित झाले आहेत. त्यांना मी विनंती करतो की आपण ही पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. जयंत रेडकर यांना पाटीलचं रिटायरमेंट आहे, तिकडे जायचं आहे. त्यांना विनंती आहे की त्यांनी आणलेलं पुष्पगुच्छ त्यांना द्यायचं आहे. ब्राईट बारचे त्यांचे मित्र, त्यांच्यावर प्रेम करणारे विजयन नायर हे विश्वास आंब्रे यांचे खूप जवळचे आहेत आणि त्यांचे संबंध खूप चांगले आहेत, म्हणून त्यांनी शाल आणि श्रीफळ विश्वास आंब्रे यांच्या सपत्नीक द्यायचं आहे. Thank you Redkar साहेब आणि BBD, धन्यवाद.
Okay sir. Okay. कोरे सरांना एक व्यस्त कार्यक्रम असल्यामुळे त्या इथून कार्यक्रमातून निरोप घेत आहेत. धन्यवाद सुशांत कोरे सर, आपण इथे वेळात वेळ काढून कार्यक्रमाला उपस्थित झालात, धन्यवाद. संतोष बिंद जो विश्वास आमरेच्या वायर ड्रॉइंगच्या 3 नंबर मशीनवर हेल्पर आहे, जो विश्वास आमरे यांच्यासोबत कायम असतो. ज्या शिपला संतोष असेल त्या शिपला हा माणूस ते आवर्जून मागून घेतात आणि हा त्यांच्यावर नितांत प्रेम करणारा संतोष बिंद यांनी त्यांच्यासाठी भेटवस्तू आणले. हे अत्यंत सर्वांनी टाळ्या वाजवून त्याचं कौतुक करायचं आहे की निरोपाच्या क्षणी सुद्धा तो आपल्या मिस्त्रीला विसरलेला नाही. धन्यवाद संतोष बिंद, आपल्याकडून त्यांना एक भेटवस्तू मिळाली, धन्यवाद. आता मी आपल्या कामगारतर्फे किंवा कोणी त्यांचे सहकारी कुणाला काही विश्वास आमरेबाबत काही शब्द बोलायचे असेल तर त्यांचं स्वागत आहे. विश्वास आमरे यांची कार्यप्रणाली सांगायची झाली तर खात्यात पहिली 7 नंबरची ग्रेड आणण्यामध्ये विश्वास आमरे यांचा सिंहाचा वाटा आहे, कारण आमच्या खात्यामध्ये फक्त 6 नंबरच ग्रेड सुरुवातीला होती, पण त्यांनी त्यावेळा लीडर नसताना सुद्धा तडजोडी करून व्यवस्थापन आणि कामगार, आमच्या CFD खात्यात तेव्हा युनियन लीडर पण नव्हते, अशी वेळ होती. तेव्हा अशा वेळी श्री.विश्वास आंब्रे यांनी सुद्धा मध्यस्थी करून आपल्या खात्यात 7 नंबर ग्रेड आणली. आणि त्याचबरोबर मुन्ना हे पुढे येत आहेत, हे त्यांच्यावर प्रेम करणारे त्यांचे हेल्पर आहेत, यांच्यातून त्यांच्या भावना आपल्याला समजू शकतात. धन्यवाद मुन्ना, आणि आपल्या शुभेच्छा आमरे साहेबांच्या सदैव पाठी राहतील. आजही आपल्या खात्यातील मुलांना ग्रेड मिळवून देण्यासाठी आजपर्यंत श्री.विश्वास आंब्रे यांनी आंदोवाल साहेबांशी चर्चा करून मिळवून देण्याचे खूप अथक प्रयत्न केले आणि ते त्यात यशस्वी पण झाले. मी अजून कोणाला काही चार शब्द त्यांच्याबद्दल बोलायचे असेल तर त्यांनी पुढे यायचं आहे. संतोष त्यांचे ज्येष्ठ बंधू इथे उपस्थित आहेत आणि त्यांनी त्यांच्यासाठी पुष्पगुच्छ आणि शाल घेऊन आलेले सहपत्नी इथे उपस्थित झालेले आहेत. आम्ही त्यांचं सहर्ष स्वागत करतो. श्री संतोष सखाराम आमरे व स्वाती संतोष आमरे यांनी सहपत्नीक त्यांच्यासाठी भेटवस्तू आणलेली आहे, त्यांचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. घनश्याम रावलो यांनी दोन शब्द बोलावे.
नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, मी आणि विश्वास आमरे एकाच दिवशी भरती आमची मुकुंदमध्ये. 40 वर्ष पूर्ण झाले, मी रिटायर्ड होलो, माझं 41 वर्ष होईल.
4च महिने राहिले आहेत. लहानपणापासून बरोबर राहिलो आम्ही, लहानपणापासून 10वी 12वी सगळे एकदम शिकलो नौपाडामध्ये. प्रकाश पण आहे इथं आता. आता तुझ्या पुढच्या आयुष्य भरभराटीचे निरोगी जावं विश्वास एवढी देवीचरणी प्रार्थना. धन्यवाद.
अजून कुणाला बोलायचं आहे? विश्वास आंब्रे यांचं आमचे दिनेश सावंत यांच्यावर विशेष प्रेम आहे. दिनेश सावंत साहेबांना विनंती आहे की आपणही त्यांना निरोपाच्या दोन गोष्टी त्यांना द्यायच्या आहेत, शुभेच्छा द्यायच्या आहेत.
या डिपार्टमेंटमध्ये मलाही 30 वर्ष झाली आहेत आणि 30 वर्षापासून मला वाटतं आता ह्यांचा सेकंड लास्ट आणि ते लास्ट जे मला ज्यांनी शिकवलं की कसं काम करायचं, कामाची काम एकदम नवीनच होतो मी त्या दिवसापासून आजपर्यंत, म्हणजे सांगण्यासारखं भरपूर आहे, पण मला खूप आनंद आहे की आमच्या बरोबरच्या सर्व लोकांनी त्यांची जी काही सेवा होती कामाप्रतीची ती पूर्ण केली. आणि माझी अशी इच्छा आहे की ह्याच्या पुढे पण उरलेल्या लोकांची पण ही सेवा आहे ती पूर्ण व्हावी, हेच गणपती बरोबर हे करतो, प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
राऊत साहेबांना विनंती आहे आपण आपले दोन शब्द बोलायचे.
नमस्कार. व्यासपीठ आणि आमचे आजचे सत्कार मूर्ती विश्वास आंब्रे, नावाप्रमाणे विश्वासू माणूस. आणि मला इकडे आता 31 वर्ष झाली. सुरुवातीची बॅच जी आमची आली कुर्ल्यावरून त्यातले सेकंडला जसं सावंत बोलला, आणि खरंच खूप आनंद वाटतो की सगळ्यांनी इथून retirement घेऊन जात आहेत. सध्याच्या परिस्थितीमध्ये मी अशीच श्रीचरणी प्रार्थना करतो की आपल्या सगळ्यांचं retirement इथेच व्हावं आणि हा स्पीच आणि हा मंच असावा. आपले एक्स वर्कमन पण भरपूर आलेले आहेत, त्यांना पण मी स्वागत करतो. खरंच मुकुंदच्या CFBची एक जी टीम आहे तसं टीम भेटणं खूपच मुश्किल आहे ना. आम्ही भाग्यवान आहोत की आम्ही या डिपार्टमेंटला हेड करतो. तर तुमच्या सगळ्यांचाच खरंच तुमचा आजपर्यंत जे सहयोग भेटलेला आहे हा असाच देत राहावा आणि आपल्या कंपनीच्या उत्कर्षामध्ये सगळ्यांनी हातभार लावावा. आर्थिक व्यवस्थापन कसं असावं हे जर कोणाला शिकायचं असेल तर विश्वास आंब्रेसारखा दुसरा माणूस तुम्हाला भेटणार नाही. कारण आमच्या डिपार्टमेंटचे जे आर्थिक व्यवहार पहिले ते बघत होते ते त्यांनीच बघितलेले आहेत आणि त्यातून सगळ्यांना भरपूर फायदा झाला. नंतर त्या गोष्टी काही कारणास्तव बंद झाल्या, परंतु त्यांचा सगळ्यांनाच ह्या गोष्टीचा दिवाळीच्या वेळेला आवर्जून वाट बघायची की आंब्रे साहेबांचा चेक कधी सगळ्यांना भेटतो. बरोबर आहे ना? भले कंपनीचा भेटो ना भेटो पण आंब्रेचा चेक रेडी असायचा. तर पुन्हा एकदा मी श्रीचरणी प्रार्थना करतो की तुम्हा उभयतांना पुढचं आयुष्य चांगलं जावं, सुख समृद्धी भरभराटीचे राहावं आणि मुलांनी चांगला उत्कर्ष करावं, पप्पांच्या पायावर टाकून पुढे जायचं आहे. Thank you.
धन्यवाद. युनियनतर्फे आमचे सर्वांचे भाऊसाहेब श्री दीपक विशे साहेब यांना विनंती करतो की आपण हे बोलायचं आहे.
नमस्कार. आजचे सत्कार मूर्ती श्री वसव विश्वाजी आंब्रे अंतवाल साहेब आणि सर्व उपस्थित मुकुंदचे सदस्य, विश्वास आंब्रे सावंत साहेब सांगितलं की खरंच विश्वासू माणूस, पण आता असं झालंय की आमच्या आपल्या युनियनची ही एवढी मोठी पोकळी कशी भरून निघेल हा एक मोठा प्रश्न आहे. कारण जेव्हा कमिटीचं इलेक्शन झालं त्यामध्ये एक वेगळ्या पॅनलचा माणूस निवडून आलेला आहे आणि समोर असं होतं, भयानक स्थिती होती, केसेस पडलेल्या होत्या, काही सुचत नव्हतं, कामगारांना काय माहीत नव्हतं, सगळे कामगार युद्धा मनस्थिती होते. पण आंब्रेजी माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून आज कोर्टामध्ये वकिलांकडं जाऊन ज्यांनी प्रगल्भता आणि त्यांनी संयम दाखवला त्याचं फळी ते आपलं ॲग्रीमेंट झालं. हॅलो, करारामध्ये जेव्हा जेव्हा प्रसंग आले त्यावेळेस त्यांनी एकदम संयमाने आणि सगळं जी माझी नवीन टीम आहे त्यांना एकदम समजून सांगितलं आणि भविष्यात कसं वागायचं. त्यांनी 3-4 प्रसंग आले, इथं वेलफेअर फंडाचा प्रश्न आला, इथे केसेसचा प्रश्न आला, काही लँड संदर्भात प्रश्न आला. आत्ता परवाची गोष्ट होती, त्यांनी एवढं समजावून सांगितलं की आत्ता आम्हाला प्रश्न पडला का असं आमचा एक सहकारी उद्या आमच्यावर नसणार याचं आम्हाला तेवढं दुःख होतं. पण सांगणार का एवढे की ह्या माणसाने आज आर्थिक नियोजन, आज आमचा जेव्हा ते खजिनदार होते त्याच्यामध्ये त्यांनी एवढं नियोजनबद्ध सांभाळलं, प्रत्येकाची कुठे FD ठेवायची, कुठे इंटरेस्ट मिळेल, कसं त्या पैशाचं नियोजन करायचं, एवढं उत्कृष्ट त्यांनी ते सांभाळलेलं आहे. आज सांगण्याचं भरपूर आहे, पण असा आज माझा सहकारी आज सेवानिवृत्त होते, एक थोडासा आनंद होतो की उद्या परिवाराला वेळ होतील, पण दुःख होतं की उद्यापासून आमच्याबरोबर नसणार. पण एक आहे, आंब्रे मुकुंदमधून रिटायर झालेत, आयुष्यामधून नाहीत, आम्हाला भेटत राहणार, वेळोवेळी आम्हाला सहकार्याची अपेक्षा ठेवतो आणि आंब्रे मला भेटणार. आणि त्यांचं आता आभार तर मानू शकत नाही, म्हणजे एवढे त्यांचं की त्यांच्या याच्यामध्ये आम्ही ऋणामध्ये आम्ही राहू शकतो, एवढंच बोलतोय. धन्यवाद.
धन्यवाद विशे साहेब. अंतवाल साहेबांना विनंती आहे की आपण हे दोन शब्द बोलावं विश्वास आंब्रे यांच्या बाबतीत.
नमस्कार. विश्वास आंब्रे, बोलने के लिए तो बहुत कुछ है मेरे पास, लेकिन मुझे भी लगभग 3 साल यहाँ होने वाला है। इस 3 साल में जितना सपोर्ट मुझे विश्वास आंब्रे से मिला और किस तरह से काम करना है, यूनियन मैनेजमेंट के बीच में किस तरह से काम किया जाता है, अगर सीखना है तो आप मिस्टर विश्वास आंब्रे से सीख सकते हैं। कूलनेस, किसी भी चीज़ में अग्रेशन नहीं, बैठ के हर चीज़ का सॉल्यूशन, हर चीज़, ऐसा कोई चीज़ नहीं है जिसके लिए उनके पास सॉल्यूशन नहीं है। ये सीखने वाली चीज़ है। अभी मेरा एक रहता है कि जैसे ही retirement का नंबर आता है तो सबसे पहले टेंशन होना स्टार्ट हो जाता है। <laughs> बट एनीवे, मैं सिर्फ इतना ही बोल सकता हूँ कि विश्वास आंब्रे के जाने के बाद में, मतलब यहाँ मुकुंद परिवार से जाने के बाद में मेरा पर्सनल लॉस है ये कि मैं, मतलब मुझे भी समझ में नहीं आ रहा कि मैं मतलब जिस तरह से बहुत आसानी से काम कर पाता था वो अभी आगे कैसे करूँगा। पर ठीक है, ये लाइफ का एक पार्ट है, लाइफ का एक पार्ट ख़त्म होता है, कल से एक नया पार्ट स्टार्ट होगा। मैं भगवान से कामना करता हूँ कि आगे की लाइफ स्वस्थ रहें, मस्त रहें, खुश रहें। धन्यवाद।
Thank you Antwal साहेब. तेच मी आता मगाशीच सांगितलं होतं की प्रत्येक गोष्टीमध्ये एक सुवर्ण मध्य काढून आणि प्रत्येक समस्येचं त्याच्याकडं निराकरण असतं. असा हा विश्वास आंब्रे आपल्या खात्यातून, आपल्या कंपनीतून रिटायर्ड होतोय. याचा एका डोळ्याने आपल्याला दुःख असेल तर एक आनंद आहे की पुढचं लाईफ तो आपले छंद, आपल्या ज्या राहिलेल्या गोष्टी आहेत तो तो पूर्ण करेल. ते स्वामी समर्थचे भक्त आहेत, त्यांनी पण त्या एका चांगल्या ट्रस्टवर ते काम करतायत. त्यांच्याकडून ते घरी जाऊन स्वस्थ बसणार नाही आहेत आणि त्यांची समाजसेवा ही कायम राहणार आहे. अशा या अष्टपैलू व्यक्तिमत्वाला निरोप देताना आम्हाला वाईट वाटतंय, त्याबरोबर आनंदी होतोय. विश्वास आंब्रे यांनी आपलं आयुष्य आनंदात, सुखसमाधानात आणि आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यामध्ये घालवावं. वहिनींना विनंती आहे की आपण विश्वास यांच्याबद्दल दोन शब्द बोला.
मुकुंद परिवार, मॅनेजमेंट स्टाफ आणि कामगार बंधुवर्ग यांचे शतशः धन्यवाद. आणि आजचा हा जो कार्यक्रम आहे त्याच्याबद्दल आम्ही खूप खूप आभारी आहोत तुमचे. आपण जे सर्वांनी जे नियोजन केलं ते खूप छान आहे आणि सगळ्यांना पुढच्या वाटचालीसाठी माझ्या मिस्टरांबरोबर सगळ्यांनी शुभेच्छा.
स्टेजवर बसलेले माझे डिपार्टमेंट हेड अंतवाल साहेब, माझे आमच्या युनियनचे अध्यक्ष श्री दीपकजी विशे, आम्ही भाऊ म्हणतो, तसेच राऊत साहेब, आमच्या युनियनचे उपाध्यक्ष आगिवले साहेब, तसंच माझे सहकारी, तसंच माझे रिटायर झालेले सर्व बंधू आलेले आहेत, तसेच सावंत साहेब, बाकी उपस्थित असलेले सर्व स्टाफ बंधू, तसंच माझे कामगार सहकारी आणि माझे कॉन्ट्रॅक्ट बंधू, सर्वांचे शतशः मी आज आभारी आहे. आज माझ्या निरोप समारंभासाठी आज उपस्थित असल्याने वेळात वेळ काढला त्याबद्दल शतशः मी आभारी आहे. पहिला बांधवांनो, मी कुर्ल्यापासून सुरुवात केली 1985पासून. आज या मुकुंद बजाज परिवारमधून आज मी निरोप घेत आहे. पण तरीही तुमच्या मी कधीही मी उपस्थित राहीन, कधीही बोलवलं तरी मी आवर्जून येणार, शक्यच येणारच. की जी ओढ असते ना, म्हणतं आपले घरात घर असतं तसं एक माझे दुसरं घर आहे. त्यामुळे माझं एक उद्यापासून मला करमणार नाही, मला चैन तर नाही पडणार की कसं एक रेग्युलर आपलं जाणं आहे, मला चला आपलं जाणं आहे, पण ते उद्यापासून थोडं चेंज होईल. तरी माझं सहकार्य असणार तुमच्या माझ्या युनियनच्या संघटनेसाठी असेल, तसंच माझ्या कामगार बंधूंसाठी असेल की आजपर्यंत म्हणजे मी 2019पासून संघटन युनियनच्या ह्याच्यामध्ये आहे. तर काही गोष्टी ग्रेडच्या म्हणा, काही गोष्टींच्या झाल्यात, काही गोष्टी आज आपण मल्टी रोटेशनमध्ये नंतर MEO केला, तेही माझं चालू होतं, फॉलोअप होतं. साहेबांकडे पण विनंती आहे, ते साहेबांचाही प्रयत्न चालू होते की आजच्या शेवटच्या दिवसापर्यंत काहीतरी ग्रेड द्यायचा, पण काही गोष्टीमध्ये थांबले, पण ते होईल, कोणी नाराज होऊ नये. सर्वांची बी पॉझिटिव्ह, सर्वांनी पॉझिटिव्ह राहा, सर्वांनी आपलं काम आपलं प्रत्येकाने करा, प्रत्येकाच्या मेहनतीला यश येणार आणि प्रत्येकाच्या ज्यांच्या काय ग्रेड आहेत त्या मिळणार, जे MEO केलेलं आहे त्याप्रमाणे होणारच आहे. फक्त आपण पॉझिटिव्ह राहा, सर्वांचं चांगलंच होईल, त्याबद्दल वाद नाही. तसंच आज की असं कोणी वाटू नये बघा की काही जण नाराज होतील, काय होतील, नाही अजून झालं नाही कसं, फक्त कोणी नाराज होऊ नका, सर्वांची कामं होणार आहेत. साहेब पण इथे आहेत, आपल्या युनियनचे अध्यक्ष पण इथे आहेत, त्या आमच्याकडे युनियनकडे पण एक कॉपी आहे, सर्व आहे. त्यामुळे फक्त एवढंच की कोणी वेडेवाकडे घेऊ नका, आपलं काम आहे ते आपल्या कामाला नियमित आपलं काम करा योग्य आणि आपल्या मेहनतीला तुम्हाला यश येणार आहे, त्याबद्दल विश्वास ठेवा. मी बोलतोय त्याबद्दल काय आणि कोणी काही चिंता करू नका. आणि आजपर्यंत जसं प्रत्येकाने एक शेवटी हा डिपार्टमेंट मुकुंद परिवारच म्हणतो आपण, ह्याच्या पुढे काही कसं आहे, काही गोष्टी मॅनेजमेंटच्या असतात, निर्णय असतात, काय असतात, पण कुणी काय असं घाबरून चालेल पुढे काय होईल, सर्व चांगलंच होईल की कसं होईल काय होईल, प्रत्येक एवढंच मी म्हणतो. आज मी रिटायर होतोय तसं प्रत्येकाने इथून रिटायर व्हावं हीच माझी स्वामीचरणी प्रार्थना असेल. हेच मी इथे बोलतो आणि इथे मी थांबतो.
हॅलो, धन्यवाद. खूप भावनिक भावना त्यांचे इथे वातावरण गंभीर झालेलं आहे आणि या सर्व कार्यक्रमाला अंतवाल साहेब, राऊत साहेब आणि आंब्रे परिवार तसेच युनियनचे सर्व पदाधिकारी, त्यांचे चिरंजीव, त्यांचे नातेवाईक, खात्याचे सर्व अगदी सुपरवायझरपासून त्यांच्यासोबत काम केलेले सर्व स्टाफ इथे उपस्थित आहेत. त्या तसेच त्यांच्याबरोबर काम करणारे सर्व कामगार इथे उपस्थित आहेत. जे घरी आहेत ते स्वतः इथे निरोप देण्यासाठी इथे आलेले आहेत. आलेल्या सर्व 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 प्रत्येकाचं आम्ही CFD तर्फे हार्दिक आभार मानतो आणि सगळ्यांना विनंती आहे की CFD तर्फे स्नॅक्सची व्यवस्था केलेली आहे, त्याचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. आणि आता हा कार्यक्रम संपला असं इथं मी जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अखेरचा हा तुला दंडवत सोडून जाते गा, अखेरचा हा तुला दंडवत सोडून जाते गा. दरी दरीतून मावळ देवा, दरी दरीतून मावळ देवा, देऊळ सोडून धाव रे. अखेरचा हा तुला दंडवत, तुला दंडवत, तुला दंडवत, तुला दंडवत. तुझ्या शिवारी जगले हसले, कडी कपारी अमृत प्याले. तुझ्या शिवारी जगले हसले, कडी कपारी अमृत प्याले. आता हे परी सारे सरले, आता हे परी सारे सरले, उरल मागना सोडून जाते गाव रे. अखेरचा तुला दंडवत, तुला दंडवत, तुला दंडवत, तुला दंडवत.